नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण चांगले असाल असं मी आशा करतो. आणि संजय जामगेकर ह्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome करतो. आणि आरोहीचा आमच्या आज स्पोर्ट्स डे आहे स्कूलचा. तर ह्या ठिकाणी आरोही आता तयार झालेली आहे. अशा प्रकारे आरोहीचा हा ड्रेस आहे, खूप सुंदर असा हा ड्रेस आहे बघा तुम्ही, हे व्हाईट आणि हे ब्ल्यू कलरचं. आणि ह्या ठिकाणी एक हे सिम्बॉल आहे त्याच्या स्कूलचं, ते नाव आहे ह्याच्यावरती. आणि हे ब्ल्यू पॅन्ट आणि हे व्हाईट शूज. अशा प्रकारे आमची ही आरोही पूर्णपणे तयार झालेली आहे स्कूलला जायला. आज ओके आहेस ना? अरे ओके, अरे okay, how do you feeling? आज तुमको कैसा लग रहा है? How do you feeling, कैसा लग रहा है आज? चला, बाहेर देखील वातावरण छान आहे.
लेट झाले बाळा.
आणि बघा बाहेर या ठिकाणी मुलं पण स्कूलला जात आहेत, आम्हाला पण जावं लागेल.
आरू,
अरे चल लवकर बाबा, चल लेट झाले, चल लवकर लवकर गेला पाहिजे.
लेट झाले.
टिफिनचं घेतलंय का?
हो, थांब एक मिनिट.
ते बॅगमध्ये भरा व्यवस्थित. चला, हे स्कूल बॅग आणि हे बॅग, दोन्ही बॅग मी घेतो. आणि दररोजची आपली ड्युटी आहे आरोग्याला सोडण्याची. चला घेतलं सर्व.
बरोबर, ते नाही, ते खायचं.
आरो चल लवकर, you are getting late, do fast.
खूप दिवस झाला उघडून.
Only 2 minutes remaining, सिर्फ 2 मिनट बाकी है लास्ट के. तर लवकर आपल्याला जावं लागेल.
बाय.
चलो बाय, चलो इकडे कर, बाय कर.
हो.
हे माझं आहे, हे जातो लवकर लवकर लवकर, हे जरा
चप्पल वापरत जावा तुम्ही, असलं की मला
सँडलमुळे मी असं त्याला खाली वाकडा हे करायला वेळ लागतो. चला
बंद झालं.
चल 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 चल, फास्ट चल, फास्ट चल, फास्ट. स्कूल ह्या ठिकाणीच जवळ आहे स्कूल, 5 मिनिटाच्या अंतरावर स्कूल आहे. अरे चल लवकर, आलो पळ लवकर.
Do fast.
हा, मी झोपते ना.
होय, मग तुला कोणाचा फोन आला?
मला वाटलं तुझा फोन आला.
माझा फोन आला? हे नीट झोपा रे औषध.
Hi.
Hi, how are you? क्या चल रहा है तुम्हारा? क्या चल रहा है तुम्हारा?
मैं तो दीदी को आने गई.
हाँ हाँ, तुम्हारी गैदरिंग हुई क्या?
इसको बताओ, इसके गाड़ी हो गई जाए.
<laughs> देख आरोही क्या कर रही है. आरोही दूध पी रही है.
छोटा पापा हो गए हो.
हो. प्राप्ति, हे अरे नहीं मारना. अरे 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 अरे, झगड़ा मत करो.
मग ती कशाला आगाव करा.
अरे झगड़ा मत करो, झगड़ा मत करो.
ए अरे, नको नको बोलू.
घरी पाठवू का? घरी पाठवू का तुला?
चुप म्हणा, चुप दीदी, माझं घर आहे.
माझं घर.
हा,
चुप बस, चुप बस. माझं घर आहे.
अरे झगड़ा मत करो.
माझं घर आहे आरुषी, चुप बस.
दोनों का भी घर है, ठीक है.
शिकवले.
प्राप्ती, असं नाही बोलायचं फालतू काय तर.
पाठीमागल्या बघा, नको शिकवू.
प्राप्ती,
अरे मी कधी पाच तास शिकवते.
हे झगडा नाही करणार.
ए झूट, सॉरी पण बोलली माहिती का ती? एक सेकंड मध्ये सॉरी पण बोलली.
नाही, मला नाही बोलायचं.
अरे ते लॉक ठेवू तिथं, लॉक ठेवू.
पायाला लागेल आरुषी तुझ्या पायाला लागेल.
लॉक ठेव लवकर, लॉक ठेव लवकर.
मग ते आत ठेवायला गेलं, पायाला लागेल म्हणून.
काय आणलं हे? हे तू काय आणलंस प्राप्ती?
स्ट्रॉबेरी.
तू हे काय आणलंस?
अरे तिला धुवून दे ना स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी धुवून दे स्वच्छ.
हो, धुवून दे ना, खराब असते बाळा. तू पण खा.
हे काय करतेस?
हे कंपोस्ट नीट करते. ठेवायचं आहे ना पेन्सिल. सकाळची तयारी, स्कूलला पाठवायचं आहे आरूला.
अरे तू खाना स्ट्रॉबेरी.
ए, तुझा उष्ट चारलाय.
तू का नाही खात प्राप्ती?
तिनं खाऊन चालते.
तू का नाही खात?
तो खूप गोड राहतो ते.
गोड नाही, गोड सगळं ओढून घेते आणि सपक सपक राहतं तिचं.
आई.
हा ना.
नाम क्या है तुम्हारा? नाम क्या है तुम्हारा?
हे आहे ना.
नाम क्या है बताओ.
इथे बस.
तुम्हारा नाम क्या है बताओ जल्दी.
दीदीला आणायला लय थकले आम्ही.
दीदीला आणायला थकलीस?
हा, इकडे झोपडाई.
ऐक ना, अहो, हे एवढं लिही. हे आहे ना, ह्या बुकमध्ये लिही लवकर, पट दिशी. इथं लिही.
तर हे ह्याच्यात कॉपी कर पटदिशी कर.
काय?
हे आहे ना कॉपी.
तू हे काय खेळ खेळत आहेस प्राप्ती? तू हा कोणता खेळ खेळत आहेस?
बीबी बीबी बीबी.
आरुषी.
अगं, घर बनवायचं तर मला सांगायचं ना.
ए आरुषी.
आरू, तू अभ्यास कर लवकर. त्याला खेळू दे, तू अभ्यास कर, तू अभ्यास कर.
ई. ते पण करा आणि हे पण कर लवकर जा.
तू आता हे काय केलंस प्राप्ती?
नक्षी केलं नको, तिथं बसते तर काय.
तू हे काय केलंस यांना? तू यांना काय केलंस?
आधी ते कंप्लीट करून दे हे थोडंसं आहे, इंग्लिशचं थोडं आहे
हे काय आहे?
अरे नको.
ते.
छोट नको.
हात लावू नको. छोटा बीबी आहे.
अगं, तू साईडला हो, तिथं हात लागू शकतो अगं.
मग तू ह्यांना पांघरतेस? तू यांना पांघरतेस? पांघर पांघर.
मम्मी काय?
हे छोटे बेबी झोपले का तिने पण?
अरे, हे थोडंच आहे, बुक टाकून देते हे दोन्ही.
झोपले?
हे लगेच होते, ते जास्त आहे.
मी नाही झोपणार.
आणि तू कुठे झोपणार?
मी इथं.
मग इथे ये, इथे माझ्याजवळ झोप ये.
आरुषी माझ्याकडे झोपणार होती ना.
ओके.
हा, तिथे छोट्या बापापाशी झोपणार.
अगं, हे ते छोटा बीबी.
हा, छोटा बेबी.
उठ उठ. अगं, कशी का करते रडायला?
एवढ्या जोरात छोट्या बेबीला मारल्यावर काय होईल? हे अरू, ओरडू नको ते लाल लाल आहेत, एकदम लाल लाल.
गोड आहेत, चांगले आहेत का? गोड आहेत का?
हो, गोड गोड आहेत. एक देऊ का तुम्हाला खायला?
मला नको.
पूर्ण पाहिजे मला.
ए, नको नको नको, आता सध्याला अभ्यास कर.
तू अभ्यास होमवर्क पूर्ण कर.
अभ्यास कर.
आरोही, होमवर्क पूर्ण कर अगोदर. Good night.
अरे.
खाली सर, खाली सर.
अरे, गुड नाईट झालं की तर.
छोटा बीबी होता, सगळं हो गई.
तिथंच होता बघ, तुझ्या साईडला होता
कुरकुरा नाही.
अरे, उसका भी सुला के जाओ.
चलो हमको रखते.
आरू.
अन्ना, तुम्ही झोपा.
ओके ओके बाळा, मी झोपतो बाळा.
आणला तुम्ही जो.
ओके, हां, ओके ओके.
छोटे बाळ होता, सुबह हो गई.
अरे बापरे, सुबह गई.
<laughs> सुबह हो. प्राप्ती, तू काय खातेस? हे काय ते? ते दाखव काय ते. काय ते? रिंग्स आहे ना, रिंग्स. अरे, हे काय खाते? रिंग्स. हा, अरे रिंग्स खाऊ नको बेटा. तुला मम्मीने सांगितलं ना, रिंग्स जास्त नाही खायचे. हे घे. तुला अण्णा आवडतो का काकू? Very good, very good. अण्णा आवडतो. मग तुला आरोही दिदी आवडते का अण्णा आवडतो? वा वा वा, very good, very good, very good. मग तुला आरोही आवडते का काकू?
कोण? मी मी चांगला आहे का? कारण मी तुला खूप खूप खाऊ देत असतो, आहे का नाही? तुला खाऊ घेऊन येतो, तुला खूप माय करतो, म्हणून तुला मी आवडतो. हा अरे पंप्या, होय प्राप्ती. काय झालं प्राप्ती? हे कुठून काढलंस तू? हे काय ते? अरे वा छान, काय एक नवीन गिफ्टच दिसतंय हे. याच्यातून निघालं या रिंग्स मधून. काय आहे बघू आपण. हे काय आहे? अरे हे काहीतरी खेळणी आहे. अरे हे तर सापशिडी आहे प्राप्ती, हे सापशिडी आहे. हे बघ, हो हे बघ. हा आपण ते खेळतो ना सापशिडी, तर ते हे खेळणं आहे ते. खूप छान आहे. जर घे.
तर आपण काकूला सांगू हे काढू.
हा हा ओके, चल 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 चल, हा चल चल, सांग काकूला.
काकू हे काढू.
काय?
हे धंदे.
हा तेच आहे, सबसिडी
सापशिडी आहे ते तुला दाखवत आहे. सापशिडी त्या रिंग्स मध्ये निघालं.
काढून द्यायचे. हा जा अण्णासोबत खेळा आता.
हा
बस, खायची नाही तुला?
तुला खायचंय?
खायची.
चला,
दूध देऊ आरुषी तुला?
तुला दूध प्यायचं आहे ना? दूध तुला प्यायचं आहे ना? दूध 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 नाही प्यायचं तुला?
आता हे झाले ना म्हणून तशी बोलते. माझे भांडे घासायचे बाकी
ए very good very good very good. A yes yes yes, जिंकले प्राप्ती, जिंकली. Very good.
आहे. किचन साफ.
आता ह्या ठिकाणी रेणुकाने भांडे घासून हे किचन स्वच्छ केलेलं आहे आणि अशा प्रकारे सर्व भांडे या ठिकाणी पुन्हा त्या जागेवरती मांडलेले आहेत आणि ते सर्व काही छान व्यवस्थित या मांडणीवरती लावलेलं आहे. आणि आता हे पाणी तापलेलं आहे. आता रेणुका आंघोळ करेल आणि या ठिकाणी दूध तापत आहे प्राप्तीसाठी. प्राप्तीला दूध दिवसभर त्याला दूध लागतं, दूध त्याला खूप आवडतं. तर हे आता काय करताय?
ती रात्रीचं दूध जरा गरम करते.
ठीक आहे, दूध ते हे गरम करा. आणि ही प्राप्ती बोल रे बाळा, प्राप्ती काय तू तर काय करतेस? मग तुला काय खायचं खाते? या ठिकाणी बघ खाण्यासारखं भरपूर स्ट्रॉबेरी खातेस का? हा स्ट्रॉबेरी खाणं, थांब तुला मी हे बाहेर काढतो, एक मिनिट एक मिनिट थांब. हे स्ट्रॉबेरी आणलेलं आहे, हे घे स्ट्रॉबेरी घे.
खूपच छान ताजे असे स्ट्रॉबेरी आहेत आणि ते अगदी स्वस्त मिळाले, 100 रुपयाला अर्धा किलो.
फ्रेश आहे, अर्धा किलो,
नंतर इतर वेळी खूप महाग असतात,
80 रुपयाला पावशेर दिलं.
80 रुपयाला पावशेर असतात स्ट्रॉबेरी.
काकू, पाणी दे मला.
प्यायचं
हां, कशा तुला पाणी प्यायचं आहे? तुला पाणी कशात प्यायचं? हां, हे छोट्याशा या हे खेळणी आहे प्लास्टिकची छोटीशी, त्यात तिला पाणी प्यायचं आहे.
साखरेचं हे.
प्राप्तीला बघा पाणी पिते आमची ही छोटीशी प्राप्ती. हां, पाणी पिऊन झालेलं तर ये.
नाही, इथे पाणी.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ, इथं काय करू नकोस.
ओके ओके.
हां, पाणी पिऊन झालेलं आहे तुझं, पाणी पिऊन झालं, चल.
हा, पाणी पिते मग बोलते बरं.
प्राप्ती, मम्मीचा फोन आलेला आहे. मम्मीला गुड मॉर्निंग म्हण लवकर, म्हण लवकर गुड मॉर्निंग मम्मीला.
आत्ताच उठली ती, जरा ब्रश केली, पाणी प्यायला लागली. हा, आत्ताच उठली, एक 5 मिनिट झालं.
अच्छा, रात्री लवकर झोपली का जागी होती?
जागी होती 11:30 पर्यंत.
खेळली, खूप वेळ खेळली.
मम्मी, मम्मी येते
लवकर 12ला झोपली.
हा ना, तिला बळबळ झोपू घातले, आता लाईट बंद केलं, झोप म्हणलं मग झोपली.
माझी मम्मी. माझी मम्मी खायते.
अरे मम्मी खाली नाही, मम्मी घरी तिकडं, इथं नाही मम्मी.
तिला बाहेर
मम्मी मम्मी घरी घरी, इथं नाहीये.
बरं जावं जरा फॅशन मध्ये दाखवली.
मम्मी घरी आहे. बघायचं का? चल दाखवतो ना, दाखवतो, ये बघ, ये
दरवाजा काढून बाहेर जायचं. आता उठली ना ती, बाहेर नाही गेली थोडाफार बी.
माझी मम्मी आहे.
बघ. अरे मम्मी,
अजिबात नाही, काय देऊ नका ते काय खायला
मम्मी इथं नाही,
मम्मी पण आहे.
भूक
मम्मी इथं नाही आली, मम्मी तिकडे घरी आहे.
नाही नाही, काय नाही लिहिलं.
इथं नाहीये मम्मी, इथं नाही आली.
आज आत्ताच उठले.
मम्मी पण आली आहे.
तुझी मम्मी फोनवरती बोलते, इकडे ये.
खाली तर आता मॅगी
मम्मी फोनवरती बोलते, ये, इथं नाही ये.
चपाती भेंडी आहे, चपाती
मी बेबी बेबी.
दार लाव, दार लाव.
भेंडी आहे, खाली ते खाई.
चपाती झाल्या
हा ये.
रे अण्णा आता घेऊन
होय का? नाही, खूपच छान खेळते प्राप्ती, खूप छान खेळते.
आता एक ओढणी घेतली छोटी वाली आणि डोक्यावर घालून फिरते बघा. तुझी केस आहेत ते
अरे रात्री रात्री मामाला म्हणते, शाबाश बेटा शाबाश, 5 शाबाश शाबाश, 5 रुपये हो गए.
<laughs>
कसले बाथरूम हो गया.
हा.
मामा म्हणते, अरे 5 नाही, 10 रुपये झाले आता.
काल ही मॅडम बनली होती आणि मी स्टुडंट
टीचर झाली होती तू.
5 रुपये हो गए, शाबाश.
आणि हे मॅडम.
किती छान घेतले बघा ना, मारवाडी पदर घेतल्यासारखं घेतलं डोक्यावरून.
हा, रात्री पण तशीच केली होती जेवण.
ए, तू मॅडम आहेस का? रुपया
मारवाडी नाही ते एक साईडला पाठीमागे सोडतात, पुढून एक साईडला घेतात.
प्राप्ती, तू मॅडम आहेस का?
आणि जेवताना तर इतकी छान बसली होती डोक्यावर पदर वगैरे घेऊन मस्त.
हम्म, हम्म,
अय्यो ते बघा ते
आणि जेवण झालं तर टीचर बनली लगेच.
हम्म. हा हा हा.
वजन होत नाही का? नाही नाही, एक ओढणी घेतल्या, ते रोलर घेतल्या आणि उभं फिरते गोल गोल.
हम्म.
मी सांगते, आज माझं घर इतकं स्वच्छ राहणार आहे ना, घाण मला
अरे तुला माहित आहे नाव? चल घे मग. Very good, very good.
ये
Tasty आहे ना, खूप छान आहे ना? साईडला काढू जरा, हे खाली पडलं. चला आकरा आकरा. छान आहे. ओके, आता तू स्वतः खा.
तिला द्या, ती स्वतः खाते.
तू स्वतः खाली शिकायचं. आता हे मी स्वतः माझं मी खाणार. ओके, हे तू स्वतः तू खायचं, माझं बघून खा. हे बघ, माझं बघून तू खायचं, मी कसं खातो आता. आईस्क्रीम वगैरे खात नाहीये, पण आज खायची वेळ आली आहे का नाही? चल,
कोणता पण तू?
काय म्हणाले? ए म्हातारी, काय म्हणाले?
ए म्हातारी.
हा,
काय बोलली?
काय स्ट्रॉबेरी
हा खा.
स्ट्रॉ असं बोलले. तुझं नाव काय?
कोणाला साडी बोलली?
तुझं नाव काय?
कोणाला साडी बोलली सांग.
सॉरी.
हा.
अरे मला आरोहीचं नाव आठवलं. आरोही स्कूलला गेले ना, म्हणून मी आरोही बोललो. तर तुझं नाव काय?
आवडी.
तुझं नाव प्राप्ती आहे, हो ना? नाव तुझं प्राप्ती आहे. नीट बस.
मी मम्मी लावे.
बस झाला का आता? बस नाही?
नाही. चालायचे.
मग मी तुला आता घरी सोडून येऊ का?
नाही.
मग तू अजून खेळणार आहेस? तुला मम्मीची पप्पाची आठवण नाहीत का?
नाही.
येत नाही
नाही.
का? आणि मम्मी पागल आहे का?
मम्मी तर पागल आहे.
कसं काय रे बाबा, कश काय?
मम्मी मला आज बोलती रोज घरी गेल्यावर.
हा
मम्मी मम्मी मला रोज लढवती मम्मी.
हा. अरे बाप बिचारा, हे इतकं छान बाळाला रोज कशी काय मम्मी रडवती
मी तेव्हा फिरायला जाते ना आता आता आता, तेव्हा मला मम्मी ओरडली.
मम्मी? अरे बापरे, मम्मीने तुला असं नाही ओरडायला पाहिजे खरं तर, आहे ना? किती गुणी बाळ आहे, एवढं छान बाळ आहे. आणि मम्मी आमच्या प्राप्तीला का ओरडते विनाकारणच? मम्मीला काय कळतच नाही.
मम्मी जाते ना फिरायला म्हणून ओरडली माझी मम्मी.
होय, मग फिरायला गेला तर तुला ओरडते का?
हा.
हा, मग तू काय आगाऊपणा करतेस का? तू मस्ती करतेस, तू खूप खेळतेस ना, म्हणून मम्मी तुला ओरडते, हो की नाही?
पाहिजे आपल्याला.
हो हो मग मी आता तुला मम्मीकडे नेऊन सोडतो लगेच. ओके.
ना.
मग आता स्कूलमधून आता कोण येणार आहे? आरोही दिदी आता स्कूलमधून येणार आहे. हा, मग ती तुझ्या बरोबर खेळणार. मग आपण पिलू दिदीला पण बोलवायचं? हा, आपण पिलू दिदीला बोलवायचं का?
हा.
हा, आणि तू डान्समध्ये भाग घेतला होतास का? तू डान्समध्ये भाग घेतलास का गॅदरिंगच्या?
हा.
घेतलास? आणि तू डान्स पण केलास? हा, वा, छान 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 छान. Very good, very good, very good, very good, very good. तुम्हारे मम्मी के पास जाना है क्या अभी?
नहीं.
क्यों?
मुझको काम है.
क्या काम है तुमको?
आपको बोलना है ना, मालूम काम है आपको.
तुमने खाना खाया कि नहीं?
हाँ, खाया है.
बोलो ना, क्या क्या खाया तुमने खाना में?
पोळी, भाजी, चपाती, भाजी.
हाँ.
मुझको पाठी मागून लगता है.
<laughs> अरे मग ऊन चांगलं असते आपल्याला, फार थंडी वाजते ना, म्हणून उन्हाची गरज आहे आपल्याला, हो की नाही? ऊन पाहिजे ना आपल्याला. तू टीचर आहेस का?
नाही.
हा, तू टीचर होतेस ना?
थांब.
हा.
बेटो बेटो बेटो.
बैठो बैठो बैठो, हाँ.
ऐसे नहीं बैठो नहीं, ऐसे बैठो.
मुझे ऐसे बैठने को नहीं आ रहा बेटा. मेरे को नहीं आ रहा ऐसे बैठने को.
ठीक है, इधर बैठो.
उधर.
हाँ.